नमस्कार, कुकिंग विथ प्रतिमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर पंचवीस तारखेपासून झालं आहे सुरुवात श्रावणाला. तर श्रावणामधला कुठलाही उपवास सोडायचा असेल ना, तर मेथीची भाजी ही हमखास बनते. तर म्हणूनच मी आज आणली आहे मेथीच्या भाजीची रेसिपी. ही माझ्या मम्मीची आहे रेसिपी. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आधी मी ते कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि दोन मिरच्या कापून घेतल्या आहेत बारीक. तर त्या मिरच्या तडतडल्या की त्यामध्ये मी लसूण टाकणार आहे. लसूण छान परतला गेला की त्यामध्ये मी मेथीची भाजी टाकणार आहे. माझे आजोबा म्हणतात की मेथीच्या भाजीला जास्त हलवायचं नाही, नाहीतर ते कडू होतं आणि हे खरं पण आहे. तर मी मेथीच्या भाजी आता टाकून घेणार आहे. आणि मेथीची भाजी टाकली की लगेच त्यामध्ये मीठ नाही टाकायचं, कारण भाजी दिसायला खूप जास्त दिसते, पण तुम्ही आता पाहसाल की तिची क्वांटिटी किती कमी होती आहे त्यामुळे. आणि झाकूनही ठेवायची नाही, कारण जर भाजी झाकून ठेवली तर पिवळी पडते त्यासाठी. तर मी आता ही भाजी छान हलवून घेते आणि शिज थोडा वेळ शिजवते. तर हिला कितपत शिजवायचं हेही मी तुम्हाला सांगते. हे मला माझ्या मम्मीने सांगितलं होतं. आणि ही भाजी माझ्या सासरी खूप आवडते. माहीत नाही, पण माझ्या सासऱ्यांना ही भाजी मी जेव्हा पण करेल त्यांना ते खूप आवडते, आणि सासूबाईंनासुद्धा. तर आता ही भाजीमध्ये तुम्ही आता मीठ टाकू शकता, पण मी मीठ जरा लेट टाकणार आहे, कारण अजून थोडं पाणी जर कमी झालं तर परत हे होतं. आता ही भाजी कितपत शिजवायची तुम्हाला सांगते. जोपर्यंत भाजीमध्ये आहे तेल तोपर्यंत. भाजीला मी तुम्हाला म्हणलं जास्त हलवायचं नाही, पण मी हलवतीये तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी. तर जेवढं भाजीमध्ये पाणी आहे ते पूर्ण आटेपर्यंत भाजी शिजवायची आहे. ठीक आहे. तर आता भाजी आपण चांगली शिजवून घेऊयात बारीक गॅसवर. आणि तोपर्यंत एक साईडला मी शेंगदाणे वाटून घेते. मी मूठभर शेंगदाणे घेतले आहेत. मी कढी पण बनवणार होते म्हणून कढीचं पण सामान मी साईडला काढून ठेवलं होतं. तर आता मी असे शेंगदाणे वाटून घेतले, पण याला अजून थोडं वाटायची गरज आहे. मग आता मी हा कूट करून गेला घेतला आहे आणि हा कच्च्या शेंगदाण्यांचा कूट आहे. मी याला परतून वगैरे काही घेतलेला नाही आहे. ठीक आहे. तर आता मी भाजीमध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आणि भाजी परत शिजवते. भाजीमध्ये अजूनही पाणी आहे. भाजी चांगली हलवून घेते, त्याच्यामध्ये पाणी आहे तर त्याच्यामुळे अजून थोडा वेळ शिजवून देते. तुम्ही पाहू शकता. तुमच्याकडे पण मेथीची भाजी अशीच बनते का? काही वेगळी रेसिपी असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही भाजी बनवायला आवडेल का हेही सांगा. पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता ही भाजी. आता पाणी कमी झालं आहे तर मी आता यामध्ये कूट टाकते.
आणि कूट टाकल्यानंतर ही भाजी मध्ये मी एक पळी तेल टाकणार आहे, कारण तेल शेवटी टाकल्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते आणि खूप छान लागते. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, बाय.
आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करावा. बाय.